गरीब श्रीमंत समानतेचे प्रत्यक्ष अनुभव. 1. वारीतील सहभाग. वारीमध्ये सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांमध्ये शेतकरी, मजूर, छोटे व्यापारी, नोकरदार, उद्योजक, डॉक्टर, वकील, शिक्षक, विद्यार्थी, गृहिणी, वृद्ध, लहान मुले, सर्व स्तरातील लोक असतात. या सर्वांना एकच पोशाख, साधा धोतर, उपरणे, तुळशीमाळ, गळ्यात टाळ असतो. श्रीमंत असो वा गरीब, वारीत सर्वजण एकाच प्रकारे राहतात, एकाच प्रकारचे अन्न खातात, एकाच ठिकाणी झोपतात, एकाच रांगेत विठ्ठलाचे दर्शन घेतात. 2. दान आणि सेवा. वारीमध्ये दान देण्याची प्रथा आहे, पण त्यात कोणतीही सक्ती नाही. गरीब वारकरी 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये देतो, तर श्रीमंत मोठ्या रकमा देतात. पण या दानाची किंमत श्रद्धेवर आहे. एक गरिबाने दिलेला 1 रुपया, तो त्याच्या श्रद्धेचा आणि त्यागाचा प्रतीक असतो, तो श्रीमंताच्या मोठ्या दानाइतकाच महत्त्वाचा मानला जातो. दानपेटीत अनेकदा भावनिक चिठ्ठ्या, प्रार्थना, मनोकामना असतात, ज्या सर्वसामान्यांच्या भावना व्यक्त करतात. 3. भोजन आणि निवास. वारीच्या मार्गावर अनेक ठिकाणी भंडारे, अन्नदान, पाणपोई, विश्रांतीगृहे असतात. हे सर्व सेवाभावी संस्था, स्थानिक लोक, श्रीमंत दाते, तसेच गरीब भाविक मिळून चालवतात. कोणत्याही वारकऱ्याला अन्न, पाणी, निवास मिळतो, त्यात कोणताही भेदभाव केला जात नाही. श्रीमंत आणि गरीब एकाच पंगतीत बसून जेवतात, एकाच जागी विश्रांती घेतात. 4. सेवा आणि श्रम. वारीमध्ये स्वयंपाक, स्वच्छता, पाणी भरणे, सामान वाहून नेणे, आजारी वारकऱ्यांची सेवा करणे, या सर्व कामांमध्ये श्रीमंत, गरीब, स्त्री, पुरुष, तरुण, वृद्ध सर्वजण सहभागी होतात. श्रीमंत वारकरी देखील इतरांसोबत श्रम करतात, कोणतीही लाज किंवा अहंकार न ठेवता सेवाभावाने काम करतात. धार्मिक आणि सांस्कृतिक समता. 1. हिंदू मुस्लिम ऐक्य. तुकाराम महाराजांच्या पालखीचा पहिला विसावा देहू गावातील अनगडशाह बाबांच्या दर्ग्यावर घेतला जातो. ही परंपरा 400 वर्षांपासून चालू आहे. या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम दोन्ही धर्मीय एकत्र येतात, अभंग आरती होते आणि पालखी पुढे मार्गस्थ होते. ही परंपरा सामाजिक समतेचे, धार्मिक ऐक्याचे आणि बंधुभावाचे प्रतीक आहे. 2. दिंडी आणि समूह भावना. वारीमध्ये दिंडी ही एक लहान समूह असतो, ज्यात विविध गावांतील, समाजातील लोक एकत्र येतात. प्रत्येक दिंडीमध्ये गरीब, श्रीमंत, स्त्री, पुरुष, तरुण, वृद्ध सर्वजण एकत्र चालतात, एकमेकांची मदत करतात आणि समूहभावना जोपासतात. दिंडीमध्ये कोणताही भेदभाव नसतो, सर्वजण एकमेकांना माऊली म्हणून संबोधतात. वारीतील समतेची वैशिष्ट्ये. वैशिष्ट्य वर्णन. पोशाख: सर्वजण साधा पोशाख, तुळशीमाळ, टाळ, मृदंग. अन्न एकाच पंगतीत, एकाच प्रकारचे अन्न, कोणताही भेदभाव नाही. निवास मिळेल तिथे एकत्र झोपणे, कोणतीही विशेष व्यवस्था नाही. सेवा: सर्वजण श्रम करतात, सेवा देतात, श्रीमंत गरीब भेद नाही.
दान श्रद्धेवर आधारित, रक्कम महत्त्वाची नाही, भावना महत्त्वाची. धार्मिक समता, हिंदू मुस्लिम ऐक्य, सर्व धर्मियांचा सहभाग. सामाजिक न्याय. अन्याय, तक्रारी दिंडीत मांडल्या जातात, विश्वस्त निर्णय घेतात. 2025 सालचा पालखी सोहळा, समतेचे नवे पैलू. 2025 सालच्या पालखी सोहळ्यात देखील ही समतेची परंपरा अधिक दृढ झाली आहे. लाखो वारकरी, विविध आर्थिक, सामाजिक, धार्मिक पार्श्वभूमीचे लोक एकत्र येऊन विठ्ठलाच्या भेटीसाठी निघाले. यावर्षी विविध सेवाभावी संस्था, स्थानिक प्रशासन आणि स्वयंसेवी कार्यकर्त्यांनी गरीब वारकऱ्यांसाठी विशेष आरोग्य शिबिरे, अन्नदान, पाण्याची व्यवस्था, विश्रांतीगृहे आणि सुरक्षा व्यवस्था केली होती. श्रीमंत दाते आणि स्थानिक लोकांनी मोठ्या प्रमाणावर दान दिले, पण त्याचबरोबर गरीब भाविकांनी देखील आपल्या परीने सेवा केली. वारीतील समतेचे सामाजिक परिणाम. 1. सामाजिक सलोखा. वारीमुळे समाजातील विविध घटकांमध्ये सलोखा, बंधुभाव आणि एकात्मता निर्माण होते. जाती, धर्म, आर्थिक स्तर, वय, लिंग, शिक्षण या सर्व भेद विसरून सर्वजण एकत्र येतात, एकमेकांची मदत करतात आणि समाजात समतेचा संदेश देतात. 2. सामाजिक न्याय. वारीमध्ये अन्याय, तक्रारी किंवा गैरवर्तन झाल्यास दिंडीमध्ये टाळ वाजवून तक्रार नोंदवली जाते. विश्वस्त मंडळी चौकशी करून योग्य निर्णय घेतात. यामुळे वारीमध्ये सामाजिक न्यायाची भावना जोपासली जाते. 3. आर्थिक समता. वारीमध्ये श्रीमंत, गरीब सर्वजण एकत्र राहतात, एकत्र खातात, एकत्र झोपतात, एकत्र श्रम करतात. यामुळे आर्थिक भेदभाव नाहीसा होतो आणि सर्वांना समान वागणूक मिळते. वारीतील समतेची शिकवण. वारीमधून मिळणारी सर्वात मोठी शिकवण म्हणजे माणूस म्हणून जगणे. श्रीमंत, गरीब, जाती, धर्म, स्त्री, पुरुष, शिक्षित, अशिक्षित या सर्व भेदांपलीकडे जाऊन प्रत्येकाने एकमेकांशी प्रेम, सहकार्य आणि बंधुभावाने वागावे, ही शिकवण वारी देते. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज आणि इतर संतांनी दिलेली समतेची शिकवण वारीच्या प्रत्येक टप्प्यात, प्रत्येक कृतीत, प्रत्येक भाविकाच्या वागण्यात दिसून येते. निष्कर्ष. पालखी सोहळा हा केवळ धार्मिक यात्रा नाही, तर तो सामाजिक समतेचा, बंधुभावाचा आणि मानवतेच्या एकात्मतेचा उत्सव आहे. 2025 सालच्या पालखी सोहळ्यात गरीब, श्रीमंत, हिंदू, मुस्लिम, स्त्री, पुरुष, शिक्षित, अशिक्षित सर्वजण एकत्र येऊन एकमेकांची मदत करून विठ्ठलाच्या भेटीसाठी निघाले. या वारीमधून मिळणारी समतेची शिकवण समाजात बंधुभाव, सलोखा आणि न्याय प्रस्थापित करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. वारीमधील प्रत्येक क्षण, प्रत्येक अनुभव हा समतेचा, प्रेमाचा आणि मानवतेचा संदेश देणारा आहे.